नमस्कार, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला शालेय पोषण आहारमध्ये मुलांना आपण खिचडी किंवा जे मेनू दिलेले आहेत आपल्याला GRमध्ये, तर ती पाककृती कशी करायची, पाककृती आपल्याला दिलेली आहे कशी करायची, पण ती पाककृती मी दोन पद्धतीत दाखवणार आहे. तुम्हाला जी योग्य वाटेल किंवा जी सोप्या पद्धतीत वाटेल, मुलांना पोषण आहार कोणत्या पाककृतीतून मिळतो त्याप्रमाणे तुम्ही ती बनवायची आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला जी आपल्याला आलेली आहे की पाककृती कशी करायची त्यानुसार दाखवते आहे आणि नंतर मी माझ्या पद्धतीने कशी करायची ती एक दाखवणार आहे. दोनपैकी तुम्हाला जी आवडेल ती करायची आहे. आजची पाककृती मी दाखवत आहे तुम्हाला महिन्याचा दुसरा आणि चौथा सोमवार, त्यामध्ये दिलेला आहे मसाले भात. मसाले भातसाठी मी दोन मुलांच्या जो मी आपल्याला अंदाज दिलेला आहे दोन मुलांसाठी किंवा एक मुलांसाठी आपल्याला पाचवीपर्यंत 100 ग्रॅम तांदूळ आहे आणि 6 ते 8ला आपल्याला 150 ग्रॅम तांदूळ आहे. तर मी दोन मुलांचा अंदाज घेतलेला आहे, त्यानुसार तुमची संख्या किती आहे त्यानुसार तुम्ही करायचं आहे. आता तांदूळ जे घेतलेले आहे, मी हे जे तांदूळ घेतले दोन मुलांच्या अंदाजाने घेतलेले आहे, दोन मुलांना पुरेल इतके. आणि तांदूळ जेवढे आहे त्याच्या दीडपट पाणी घेतलेले आहे. पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं टाकलं आहे, थोडा कढीपत्ता टाकला, नंतर ही आलं लसूण पेस्ट, त्यानंतर गाजर, फ्लावर पण सांगितलेली आहे त्यामध्ये, पण आता पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये फ्लावर जरा खूप खराब प्रकारची येत आहे आणि फ्लावरमुळे मुलांना डायरिया होऊ शकतो, म्हणून मी फ्लावर टाकलेली नाही आहे. पण तुम्ही फ्लावर जेव्हा ज्या मौसममध्ये फ्लावर चांगली आणि अगदी सुंदर येईल किंवा चांगल्या प्रकारची येईल तेव्हा तुम्ही ती वापरायची आहे. त्यानंतर बटाटे सालासकट टाकायचे, मुलांना पोषण मिळतं त्याचं, पण बटाटे टाकताना धुवून घ्यायचे आणि मगच चिरायला सांगायचे. त्यानंतर टोमॅटो हा पण धुवून कापून घेतलेला आहे. त्यानंतर वटाणे, त्यानंतर तेजपान, 2 ते 3 तेजपान टाकले, एक दालचिनीचा तुकडा आणि एक फूल. त्यानंतर कांदा चिरलेला आहे एक मी लांब लांब, तो पण टाकलेला आहे त्यामध्ये. आणि मग आपल्याला टाकायचे आहे लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद. नंतर आपल्याला हा मसाले भातसाठी एक मसाला टाकायचा आहे, थोडासा चव येण्यासाठी लिंबू पिळायचा आहे. त्यानंतर 1 चमचा साखर घातलेली आहे आणि आपल्याला घालायचं आहे तेल, वरून तेल टाकायचं आहे.
आणि आपल्याला घ्यायचं आहे चवीपुरता मीठ आणि हे उकळू द्यायचं आहे. उकळल्यानंतर हे तांदूळ जे आहे ते धुवायचे आहेत. हे आपलं प्रमाण शाळेतलं खूप जास्त प्रमाणात राहणार आहे, मुलांची संख्या किती आहे त्या प्रमाणात, त्यामुळे हे उकळायला वेळ लागेल. त्या वेळामध्ये आपण तांदूळ धुवून स्वच्छ गाळून निवडून धुवून घ्यायचे आहेत आणि धुतल्यानंतर पाण्याला उकळ आल्यावर त्यात आपल्याला ते टाकायचे आहे. छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे आणि हा अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी आहे आणि त्यात आपण हा धुतलेला तांदूळ घालायचा आहे. सीझनमध्ये ज्या भाज्या असतील त्या तुम्ही त्यात टाकू शकता पूरक आहार म्हणून. तर आता छान असा आपल्याला हा मसाले भात शिजू द्यायचा आहे. मसाले भात झालेला आहे आपला. अर्धवट शिजल्यानंतर मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे त्यामध्ये. मस्त असा मसाले भात दिसत आहे. चवीला तुम्ही करून बघा एकदा, म्हणजे चवीला कसा लागतो. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही वेगळ्या पद्धतीमध्ये त्याला करू शकता. मी गॅस बंद करून देते. आपलं शाळेमध्ये मोठ्या क्वांटिटीत असणार आहे, त्यामुळे त्याला वाफ मोठ्या प्रमाणात येईल. अगदी 2 मिनटं आधी बंद केला तरीसुद्धा चालेल. मोठी वाफ त्याला लागल्यानंतर भात अगदी मोकळा मोकळा येणार आहे. मसाले भात आपण काढून घेऊया डिशमध्ये, मुलांना वाटायचं आहे. ही रेसिपी आवडली तर तुम्ही ही वापरू शकतात, कारण आपल्याला जे परिपत्रक आलेलं आहे त्यामध्ये अशाच पद्धतीची पाककृती दिलेली आहे. पण आणखी मी वेगळ्या पद्धतीची म्हणजे तेलात फोडणी देऊन कशी करता येईल ती एक वेगळ्या प्रकारची करून दाखवणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. ती नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा विषय शालेय पोषण आहारचा थोडा कठीण आहे, म्हणून तो सोपा कसा व्हावा यासाठी मी व्हिडिओ टाकत आहे, तर नक्की पहा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये हीच रेसिपी वेगळ्या पद्धतीने.